हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत किल्ले माहुलीगडला भेट देण्यासाठी, जो की आहे आपला दुर्ग त्रिकूट. म्हणजे यामध्ये तीन किल्ल्यांचा समावेश होतो. त्यामध्ये आपला palasgad, भंडारगड आणि माहुलीगड असे तीन किल्ले मोडतात. माहुलीगडाचा इतिहास खूप रोमांचक असा आहे. इथे शिवाजी महाराज लहानपणी खूप बऱ्याच दिवस इथे वास्तव्यास होते. हाच रोमांचक इतिहास जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता मी तुम्हाला घेऊन जातो आपल्या पायथ्याच्या mahuli गावापाशी. येऊन पोचलो आहोत आपण आसनगाव स्टेशनवरती. आता प्लॅन असा आहे की इथून पुढं आपण रिक्षाने mahuli या पायथ्याच्या गावापर्यंत जाणार आहे. तर आसनगावच्या बाहेरच आपल्याला रिक्षा स्टँड भेटते आणि तिथं रिक्षा भेटेल. तर जाऊयात रिक्षा स्टँडवरती आणि तुम्हाला तिथला पूर्ण इन्फो देतो की रेंट किती असतं, काय काही आपण बार्गेनिंग वगैरे करू शकतो का नाही. गडाच्या पायथ्याशी जाण्याचा बेस्ट रूट आहे आसनगाव मार्गे. आसनगाव रेल्वे स्टेशन बाहेरून आपल्याला पायथ्यापर्यंत जाण्यासाठी रिक्षा भेटून जाते. इथे रिक्षाचे फिक्स रेट आहे, जे की आहे टू फिफ्टी. आपण रिक्षात पाच ते सहा लोक जाऊ शकतो. आपण ज्या रिक्षाने पायथ्यापर्यंत जातोय त्यांना रिटर्न घ्यायला येणार का हे विचारून घ्यावे. त्यांचा नंबर आपण कुठेतरी सेफ्टी साईड म्हणून नोट करून ठेवावा. आम्ही ज्या रिक्षाने आलो त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करतोय. आसनगाव ते पायथा हे अंतर कापण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे लागतात, जे की आहे दहा किलोमीटर. मित्रांनो, गडावरती जर येत असाल तर इथं पायथ्याशी खूप छान असा छोटासा ढाबा आहे. इथं आपल्याला नाश्त्याची व जेवणाची सोय होऊन जाते. तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, एकदा कॉन्टॅक्ट वगैरे करून घ्या. खूप छान असा नाश्ता तिथे आहे. मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी आपल्याला खूप सारे बिल्डिंग, खूप सारे घरे दिसतील. ॲक्च्युली जे mahuli गाव आहे ते दुसरीकडे शिफ्ट झाले आणि आता इथं छोटी छोटी अशी दुकाने तयार होत आहेत. याचं काम आत्ता चालूच आहे, तुम्ही बघू शकता. तर हे अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि पुढे गेल्यावरती आपल्याला एक छोटंसं मंदिर लागेल. तर तिथूनच वरती जाण्यासाठी रस्ता आहे.
मित्रांनो, पायथ्यालाच हे पुरातन शिवकालीन गणपती मंदिर आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आज आपण आपला ट्रेक चालू करतोय. मंदिरापासून पुढे दोन मिनिटे चालत आल्यावरती आपल्याला इथे एक तिकीट घर लागेल. तर वरती जाण्यासाठी आपल्याला प्रत्येकी तीस रुपये तिकीट द्यावे लागते. तर इथं प्रवेश शुल्क आहे, प्रवेश शुल्क पण इथे लिहिलेलं आहे, प्रत्येकी तीस रुपये. आणि ही जी कमान आहे इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथूनच आपला ट्रेक स्टार्ट होतो. तर आज वीकडेज असल्यामुळे इथे चौकीवरती कोणी नाही आहे, पण जर तुम्ही सॅटर्डे संडे विकेंडला येत असाल तर इथे प्रॉपर असे गार्ड्स बसलेले असतात. तर प्रॉपर तिकीट वगैरे काढूनच आपण वरती जावे. आणि आता इथं थोडेसे काही पॉईंट्स बनवण्यात आलेले. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे याचं पण काम चालू आहे. काही आपल्याला फोटो काढण्यासाठी स्पॉट बनवले आहेत आणि खूप छान असं काम इथं चालू आहे. मित्रांनो, जवळपास आपण तीस मिनिटेवरती चालत आलो आहे. वाटेत आपल्याला खूप सारे छोटे मोठे बंधारे लागले आणि आता जरा ऊन वाढल्यामुळे घाम जास्त येतोय आणि लवकर थकवा जाणवतोय.
आम्ही राजमाचीला जात होतो ना, आम्ही कर्जत तिथून पूर्ण ट्रेक म्हणजे दोन डोंगर चढलो. हा भाई, आतमध्ये ना आम्ही रडत होतो, रडत, कारण की हवा नाही, कपडे काढले की मच्छर चावते, एवढं लागायला आलेलं ना भाई.
तर ट्रेकला येत असाल तर पाणी वगैरे कॅरी कराच. आणि ट्रेक थोडा लांब आहे, वरती जाण्यासाठी आपल्याला जवळपास अडीच ते तीन तास लागतील.
आम्ही असं वाट बघतोय गड कधी दिसतोय, गड कधी दिसतोय.
आणि
काय होप सोडलेली तिथं.
आपण सेकंड टाईम माहुली गडावरती येतोय.
बोललो जर चुकलो तर काहीच नाही.
तर जातोय वरती वरती, एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करतो.
परत एकदा आपले मुकेश भाऊ सोबत आहे. आपण जवळपास पंचेचाळीस मिनिटेवरती चालून आलो आहे आणि मुकेश भाऊला काहीतरी सांगावंसं वाटतंय.
मित्रांनो, पुन्हा तेच, इथं हवा नाही आहे, पाऊस नाही आहे आणि वरनं मला आता डिहायड्रेशनचा इश्यू आहे, तर त्यामुळे जरा पाणी जास्त पितो आहे आणि टप्प्याटप्प्याने थोडं थांबत थांबत जातो आहे, कारण की पुढे चालून जर काही झालं तर यांना टेन्शन नको यायला म्हणून.
हां, आपण जवळपास फिफ्टी पर्सेंट trek कंप्लीट केला आहे आणि आता ज्या ठिकाणी येऊन पोचलो आहे, अगदी इथून आपला प्लेन सरफेस चालू होतो. तर इथं खूप सारी रानफुले फुलली आहेत. हा व्ह्यू खूप छान दिसतोय आणि पाठीमागं आपले जे वजीर सुळका आणि बाकीचे सुळके आहेत ते पण खूप क्लिअरी दिसत आहेत. तर खूप छान असं वातावरण झालं आहे. आता ऊन पण कमी झालं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता रानफुले, खूप सारी रानफुले इथं फुलताना दिसत आहे आपल्याला.
मित्रांनो, वाटेत आणि काही रॉक पॅच आहेत, जसं की आता आपण हा रॉक पॅच सर करतोय. पॅचेस छोटे आहेत पण म्हणजे काही रिस्की वगैरे नाही आणि प्रॉपर आपल्याला ट्रेकचा फिलिंग देतात. तर आपण आता इथपर्यंत आलो आहे, तर इथून पुढे आपला खरा ट्रेक चालू होतो. तुम्ही पाठीमागे बघू शकता की आपल्याला तिथून चालत चालत आपल्या वजीर सुळक्याकडे जायचं आहे. तर आपण जवळपास सिक्स्टी पर्सेंट ट्रेक आपला कंप्लीट केला आहे. मित्रांनो, समोर एक सीडीचा पॅच आहे, तो पार करून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरतून आपण या दिशेला येणार आहे. इथे एक झेंडा लावलेला आहे आणि तिथं थोडंसं पाणी आहे, तर जरा तिथं पाणी बघूयात काय आहे. आता जातोय वरती. फायनली तीन ते साडेतीन तासाच्या मेहनतीनंतर आपण येऊन पोचलो आहोत गडाच्या एकदम माय माथ्यावरती. आता इथून पुढचा जो ट्रेक आहे आपला तो थोडासा इझी होईल, कारण आपण एकदम गडाच्या वरच्या सरफेसवरती आहोत आणि आपल्याला कुठलीही चढाई करायची नाही. तर मित्रांनो, इथपर्यंत येण्याचा एक्सपिरियन्स खूप डेंजर असा होता. ऊन जास्त असल्यामुळे खूप थकवा येत होता आणि आपण एकदम म्हणजे बळबळावरती आलो आहेत. तर ऊन अजून पण जास्तच, इथं पावसाचं नामोनिशान नाही आहे. तर आता आपण सगळा परिसर फिरूयात, आपल्याला कुठे काय आहे, म्हणजे जसं की आपल्याला कल्याण दरवाजा, माहुलेश्वराचं मंदिर आपण सगळे एक्सप्लोअर करूयात आणि मग आपला ट्रेक तिथे संपूयात. तर मित्रांनो, जर तुम्हाला वन पर्सेंट जरी वाटत असेल की हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ते आल्याबरोबर कल्याण दरवाजाकडे जाताना आपल्याला वाटत आहे की हे पाण्याचं टाकं भेटतं, पण हे पाणी खूप जास्त खराब आहे. आणि आम्ही जरासे पुढं आलो तर पुढे एक झरा लागला आहे, तिथे वाहतं पाणी, तर इथं हातपाय धुवून आम्ही पाण्याची बॉटल भरून घेणार आहे. माहीत नाही की पुढे पाणी भेटेल की नाही, तर सेफ्टीसाठी आम्ही इथून काही एक दोन बॉटल भरून घेणार आहोत.
मित्रांनो, वाटत आपल्याला एक झरा लागला होता, तिथं जरा हातपाय धुवून जरा कपडे वगैरे गार करून आपण आता कल्याण दरवाजाकडे जातोय. तर खूप जास्त ऊन आहे, लक्षात ठेवा की तिथे झरा आहे.
बघ ना.
प्रॉपर व्हिडिओ बघून माहुली फोर्टवरती या. असं वाटेल की आता इथूनच रिटर्न जावं, पण पाणी वगैरे आहे पुढं आणि नंतर जंगल ट्रेक पण चालू होतो. तर जंगलामध्ये एंट्री झाल्यावरती ऊन वगैरे कमी लागतं. तर वाटेत आपल्याला ठिकठिकाणी महादरवाजाकडे आणि शिवमंदिराकडे जाण्याचे बोर्ड लागतील. तर आपण आता जातोय शिवमंदिराकडे.
आई चोपला भाई. तू जा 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 पुढं.
अहो गेला आता.
नाही नाही, तू काय नाही केलंय त्याला.
काय होतं, मोठा होता का?
इथं होता.
मी पाय पुढे ठेवला.
तू पाय नो एवढं वाटलं एवढा मी क्लिअर बघितला.
तर जस्ट इथे साप होता आणि तो आम्हाला बघून,
पुढे होता की मागे होता?
मागं होता तो.
पायांचा आवाज बघून तो आतमध्ये गेलाय.
तो मागे होता ना.
तू इथून डायरेक्ट जम्प घेतली ना, सो तो इथं होता या इथं
हा,
कुठला होता? काय धामण नाग बीग काय?
नाही, साधा होता तो,
सा म्हणजे
पिवळसर हिरवळ
पिवळसर नाही, ब्लॅक होता.
काळा होता.
वेगळा होता तो.
धामण बिमन.
कारण की तुझा पाय आहे ना इथं पडला आणि तो इथं होता, मी इकडे होतो ना.
चला चला,
तू उडी मारली ना, त्यानंतर मी बघितलं पायाकडं.
इकडे बघत होतो इकडे.
चला चला.
तर मित्रांनो, trekking करताना असे इन्सिडेंट होत असतात, सो बी केअरफुल. चालताना आपल्याला प्रॉपर खाली बघायचं आहे आणि प्रॉपर शूज वगैरे आपल्याला वेअर करायचे, कारण शूज जर नसतील तर आपला पाय साप म्हणा किंवा दुसरं काही म्हणा त्याच्यावरती पडू शकतो. मित्रांनो, इथं प्रॉपर असं महाराजांची मूर्ती आणि बाजूलाच महादेवाचे मंदिर आहे आणि आपला जो कल्याण दरवाजा आहे, सॉरी आपला जो महादरवाजा आहे तो या साईडला आहे. तर आता आपण जातोय महादरवाजाकडे. मित्रांनो, आपण जसं महादरवाजासाठी खाली उतरून येऊ, समोर आल्यावरती आपल्याला इथे प्रॉपर अशा गुहा दिसतील. इथं खूप मोठा स्पेस आहे. जर आपण माहुली गडावरती येतोय आणि आपल्याला जाण्यासाठी उशीर होतोय तर आपण इथे एक सेफ्टी साईड म्हणून इथं आश्रय घेऊ शकतो. तर या गुहा आहेत, या दोन्ही साईडला पण आपल्याला बघायला मिळतील आणि समोर जो दिसतोय तोच आहे आपला महादरवाजा. तर दरवाजाची जी वरची बाजू आहे ती सध्या तुटलेली आहे आणि बाजूला गेल्यावरती आपल्याला दोन मोठ्या भिंती लागतील आणि साईडला आपल्याला असे शिल्प बघायला मिळतील. इथे एक या साईडला हे पण तुटलेले आहे.
आणि हे आहे इथं प्रॉपर असे आपल्याला शिल्प बघायला भेटतील. आणि हा आहे आपल्या महादरवाजाचा समोरचा व्ह्यू. तर मित्रांनो, आपण या बांधकामावरूनच अंदाज लावू शकतो की आपला mahuli fort त्या काळी किती भव्य आणि दिव्य असेल. तर छत्रपती शिवाजी महाराज बरेच दिवस तिथं वास्तव्यास होते आणि खूप छान असं बांधकाम इथं त्या काळी करण्यात आलेले. तर मित्रांनो, जर ट्रेकला येत असेल तर प्लीज आपण कचरा वगैरे नाही करायचा आहे. मित्रांनो, आपण महादेवाचं आणि महाराजांचं दर्शन घेऊन palasgadकडे जातोय. तर जाण्याचा रस्ता इथून या मार्गे आहे. तर समोर गेल्यावरती आपल्याला गणेशवाडे बघायला भेटतील. तर आपण आता जातोय गणेशवाड्याच्या दिशेने. तर हे सर्व मिस नका करू, कारण इथं थोडं कन्फ्युजन होऊ शकतं की कुठं जायचं काय. तर प्रॉपर व्हिडिओ बघा आणि सगळं एक्सप्लोअर करा. तर आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो गणेश दरवाजाचा. मित्रांनो, बघू शकता गवत आपल्या कमरेपर्यंत वाढलेलं आहे आणि इथून वाट काढणं अवघड आहे. तर तुम्ही प्रॉपर बघा आणि इकडे या.
मग तेव्हा तुम्ही मागे आला तेव्हा सर्व केलं होतं.
अरे सगळं केलेलं.
असे रेड कलरचे रेडियमचे बोर्ड दिसतील, तेच फॉलो करत आपल्याला पुढे जायचं आहे. आणि खूप घनदाट असं इथं बांबूचं जंगल दिसतंय. मित्रांनो, आपण इथून वरती आलो. एक वाट सरळ इकडे खाली येऊन गेली. तिकडे गेलो तर तिकडं रस्ता एंड होतोय आणि एक रस्ता आहे जो या साईडला जातोय. तर आता या रस्त्याने पुढे जातोय आणि बघूयात की आपल्याला हा रस्ता गणेश दरवाजाकडे नेतो की नाही. आहे वाट आहे, इथं मार्किंग वगैरे नाही आहे, पण तुम्हाला इथून लक्षात ठेवायचं आहे प्रॉपर पुढे बघायचं आणि आपण पुढे जाऊयात. गवत खूप जास्त गवत आहे आणि इथून मी आपल्याला कोरडा करून घेतोय. तर कोरडेचा जो पायाच्या मागे आपण जे घातलं ते तुम्हाला बरोबर अर्धा तासात पूर्णपणे आपल्याला अंदाज आणि आता आपला गणेश दरवाजा भेटला आणि साईडला नेक्स्ट कुठं आपण पुढे जाऊ. मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास या गवता गवतातून वाट काढत आपण चालत आलोय पुढे आणि अजून तरी आपल्याला गणेश दरवाजा किंवा आपले जे राजवाडे आहेत ते भेटलेले नाही. पण आता खूप दूर आलोय, रिटर्न नाही जाऊ शकत, मग अजून वीस मिनिटे पुढे जाऊयात आणि बघूयात की काय भेटते, नाही तर आपण तिथूनच रिटर्न जाणार आहोत.
जवळजवळ आपण पळसगडच्या एकदम लास्टच्या टोकाला आलोय. इथे तुम्हाला प्रॉपर अशी दरी वगैरे बघायला भेटेल.
हा, त्यांना तर बिअर पकडले. हा हा ते.
मित्रांनो, आपण आत्ता आहोत पळसगडच्या एकदम लास्टच्या टोकाला. इथे येऊन एक थोडासा सुळका दिसतोय समोर, खाली दरी दिसते, तर आपण तिकडे नाही जात आहोत कारण गवतामुळे कुठे अंदाज येत नाही की तो पॅच कुठपर्यंत आहे. तर आता आपण आहोत पळसगडवरती आणि पळसगडवरती आपल्याला काहीच बघायला नाही भेटलं आहे. आपण खूप मेहनत केली, आपण खूप दूरवरती चालत आलो. जवळजवळ आपलं जे महादरवाजा होता तिथून आपण पस्तीस ते चाळीस मिनिटे इकडे चालत आलो, खूप सारं गवत तुडवत. तर आपला एक्सपिरियन्स असा आहे की इथं पळसगडवरती आपल्याला बघण्यासाठी काहीच नाही आहे, किंवा आमच्यासोबत असं झालेलं असेल की आम्ही कुठेतरी रस्ता भटकलो किंवा जो गणेश दरवाजाचा मार्ग होता तो आम्हाला भेटला नाही. तर आता आम्ही इथून रिटर्न जातोय आणि आपला हा जो ब्लॉग होता तो इथंच एंड होतोय. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराच. आपण खूप मेहनतीने इथपर्यंत आलो आहे. तुम्ही पण बघितलं व्हिडिओमध्ये की खूप सारं कमरा एवढं गवत तुडवून तुडून आपण इथपर्यंत आलो आहे. तर मित्रांनो, सबस्क्रिप्शनचं हेच आहे की आपल्याला त्याच्यातून मोटिवेशन मिळतं. तर कमेंट्समध्ये नक्की सांगा जर कोणाला माहीत असेल की प्रॉपर रस्ता कुठून होता, आम्ही कुठे चुकलो, तर कमेंट्समध्ये कळवा. मित्रांनो, अजून व्हिडिओ संपला नाही, आपण परत रिटर्न आलो आहे जिथं आपलं महादरवाजा होता तिथून जरासं वरती आलो आणि आपल्याला इथे एक छोटंसं बोर्ड लावलेले दिसतंय. इथं लिहिलेलं आहे की राजवाडा तिकडं आहे आणि आता आपण जातोय तिकडे. तर आपण जरा फास्ट पळत पळत जाऊया आणि लवकरात लवकर राजवाड्यापर्यंत पोहोचूया.
आपण सर्कल मारलेला असं माहिती आहे का?
बघून घेऊ काय होतंय. तर आता चाललोय पळत पळत आणि टाईम खूप कमी, कारण आपला जवळजवळ एक ते दीड तास, एक तास तर तिकडेच गेला पळसगडकडे. तर आता जातो इथून आणि बघूयात.
हा खाली जातो
हा
तो बघा.
अच्छा, तिथे काहीतरी दिसतंय. So let's go. आणि मित्रांनो, हा जो trek आहे तो जर एका दिवसात आपल्याला पूर्ण करायचा असेल, म्हणजे आपल्याला भंडारगड, palasgad आणि माहुलीगड, तर आपल्याला सकाळी खूप लवकर येणे गरजेचे आहे. आम्ही हा trek जवळपास साडेदहाच्या आसपास स्टार्ट केला होता, त्यामुळे आम्हाला आता खूप टाईम झाला आहे, खूप अंधार पडल्यासारखं धुकं इथं आलेलं आहे. तर आता तुम्हाला राजवाड्याचे काही अवशेष दाखवतो. मित्रांनो, येऊन पोचलो आहोत आपण राजवाड्याजवळ. तर हाच होता तो राजवाडा. इथे खूप कमी असे अवशेष आपल्याला बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता समोर गवत वाढल्यामुळे तिथं पूर्ण सोनकीची फुलं दिसत आहेत आणि आपल्याला पडलेल्या अवस्थेत फक्त एक भिंत दिसते. तर ती पण खूप दुरवस्थेमध्ये आहे, म्हणजे खूप पडझड तिची झाली आहे. तर हाच होता राजवाडा. आपला थोडासा ट्रेक चुकला आणि आपण गेलो सरळ palasgad कडे. तर तुम्ही येताय तर राजवाडा अवश्य बघून जा. फक्त तुमच्यासाठी आम्ही परत पळत पळत इथपर्यंत आलो आहे. तर राजवाड्याचे फक्त एवढेच अवशेष आपल्याला इथे बघण्यास मिळतील. तर आता आपण जातोय रिटर्न. मित्रांनो, आता जवळपास साडेचार वाजले सायंकाळचे आणि इथं धुकं आल्यामुळं असा अंधार पडल्यासारखं वाटतंय. तर आता आपण फक्त वीस एक मिनिटे जेवणासाठी एका ठिकाणी थांबणार आहोत आणि तिथून पुढं आपला परतीचा प्रवास चालू होईल. तर palasgad गेल्या पळसगडकडे गेल्यामुळे तुम्हाला मी बाकीचे जे स्पॉट आहे ते दाखवू नाही शकतो. तर एक आपण परत येऊया भंडारगड, आपण एक्सप्लोअर करूया त्यावेळी. आणि आता पळसगडची माहिती तुम्हाला झालीच असेल. जर तुम्ही येत असाल तर आपला जो महादरवाजा आहे आपला जो महादरवाजा आहे तिथूनच तुम्ही तिथूनच तुम्ही रिटर्न जावा, म्हणजे राजवाड्याकडे जावा.
इकडं इकडं.
पळसगडकडे बघण्यासारखं असं काहीच नाही आहे. किंवा मे बी आम्ही पूर्ण लास्टपर्यंत नव्हतो गेलो, कारण तिथं गवतामुळं काहीच दिसत नव्हतं. तर आता जातोय जेवण करण्यासाठी. तर मित्रांनो, जस्ट आपण इथं आता जेवण केलं आहे. जवळजवळ पाच वाजले जेवणाला. सकाळपासून आपण फिरतच होतो आणि आत्ता खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ मी इथे संपवतोय, कारण आता आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे. आपण व्हिडिओमध्ये राजवाडा, महादरवाजा, गणेश मंदिर, सॉरी आपलं जे महादेवाचं मंदिर आहे सगळं आपण कवर केलं आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय सह्याद्री. काळजी घ्या मित्रांनो. चला.